गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात आपण भारताचं नंदनवन असलेल्या काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथून करत आहोत. आज सकाळी चहा वगैरे झाल्यानंतर आता आपण पुढील प्रवासासाठी आवराआवर करत आहोत आणि आज आपल्याला इथून जायचं आहे कटरा या ठिकाणी. त्यासाठी आपण लवकर सकाळी नऊ वाजताच हॉटेलमधून निघालेलो आहोत. आजचा आपला पूर्ण दिवस प्रवासामध्येच गेलेला आहे व आपण संध्याकाळी कटरा या ठिकाणी मुक्कामी आलेलो आहोत. उद्या सकाळी आपल्याला माता वैष्णोदेवीचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. दुसऱ्या दिवसाची ही सुंदर सकाळ आणि सकाळी लवकरच आपण माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी येथे आलेलो आहोत. भरपूर मोठी रांग आहे व येथून आता आपल्याला गेटमधून प्रवेश करून आतमध्ये जायचे आहे. अशा पद्धतीने अमरनाथ यात्रेसाठी आलेले बहुतांश भाविक माता वैष्णोदेवीचं दर्शन करण्यासाठी येतातच, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. माता वैष्णोदेवीच्या दर्शनानंतर आता आम्ही भैरवनाथ दर्शनासाठी निघालेलो आहोत व लकीली यावेळी आम्हाला रोपवेची तिकीटं मिळालेली आहेत, त्यामुळे आम्ही रोपवेने भैरवनाथ दर्शनासाठी जाणार आहोत. माता वैष्णोदेवीने भैरवनाथाचा वध केला त्यावेळी भैरवनाथाचं शिरच्छेद केल्यानंतर त्याचं मस्तक तीन किलोमीटर दूर असलेल्या अंतरावर पडलं. ते आता भैरव मंदिर म्हणून ओळखलं जातं. वध केल्यानंतर भैरवनाथाने वैष्णवदेवीकडे क्षमा याचना केली आणि देवीने त्याला तिच्या दर्शनानंतर येऊन दर्शन घेतल्याशिवाय यात्रा पूर्ण होणार नाही असा वर दिला. त्यामुळेच माता वैष्णोदेवीचं दर्शन झाल्यानंतर सर्व भाविक भैरवनाथ दर्शन करण्यासाठी येतात. माता वैष्णोदेवी मंदिरापासून भैरवनाथ मंदिरापर्यंत आपण पायी जाऊ शकतो किंवा घोड्याने जाऊ शकतो. पालखीची पण सोय आहे, तसेच हेलिकॉप्टरने सुद्धा आपण भैरवनाथ मंदिरापर्यंत जाऊ शकतो. भैरवनाथ मंदिराकडे जाणाऱ्या रोपवेसाठी आपल्याला ऑनलाईन बुकिंग करावे लागते. भैरवनाथ मंदिर वैष्णोदेवी मंदिरापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे, तसेच चार हजार चारशे फूट उंचीवर आहे. दर्शन करून संध्याकाळी रूमवर आल्यानंतर आमची आता फराळाची तयारी चाललेली आहे, कारण आज आहे आषाढी एकादशी.
हॉटेलचं खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हणून आम्ही स्वतः साबुदाण्याची खिचडी बनवण्याचं ठरवलं होतं. आदल्या दिवशी त्यासाठी आम्ही मार्केटमध्ये फिरून लागणारं सर्व साहित्य आणून ठेवलं होतं व आज आम्ही हॉटेल मालकांच्या परवानगीने त्यांचं किचन वापरणार होतो. साबुदाणा भिजत घालण्याची जबाबदारी हॉटेलमधील एका कर्मचाऱ्याने घेतली, पण गंमत अशी झाली की त्यांच्याकडून साबुदाण्यामध्ये जरा जास्तच पाणी झालं आणि आणखीन एक त्यांच्या किचनमध्ये मिक्सरच नव्हता आणि आम्हाला तर बनवायची होती दाण्याची आमटी, पण हार मानतील त्या आमच्या खामकर मॅडम कसल्या, त्यांनी शेजारच्या हॉटेलमध्ये जाऊन दाण्याच्या आमटीचं वाटण वाटून आणलं आणि त्यांनासुद्धा खिचडी खाण्यासाठी आमंत्रित केलं. आपल्या सुंदर नाजूक हातांनी घोरपडे मॅडमनी बटाटा चिरला. त्यानंतर सुरुवात झाली साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी. कढईमध्ये तूप टाकून घेतले पहा आणि आता पहिल्यांदा आपण मस्तपैकी हिरव्यागार मिरच्या तळणार आहोत. गरमागरम खिचडीबरोबर खाण्यासाठी हिरव्यागार तळलेल्या मिरच्या. आम्ही खिचडी बनवत असताना सरांची तिथे लुडबुड चालली होती. म्हटलं चला या तर तुम्ही सुद्धा मदतीला. छान तुपात मिरच्या तळून घेतल्या व मस्तपैकी त्यावर मीठ भुरभुरलं आणि बाजूला ठेवून दिलं. आता तुपामध्ये बटाट्याच्या फोडी परतण्यासाठी टाकलेल्या आहेत. बटाटा परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये साबुदाणा व मिरची कालवून खिचडी परतण्यास आम्ही सुरुवात केलेली आहे. अजूनही जेव्हा कधी आषाढी एकादशी येते तेव्हा मला आम्ही बनवलेल्या या खिचडीची आठवण नक्कीच येते. खिचडीबरोबर खाण्यासाठी आपण शेंगदाण्याची आमटीसुद्धा बनवलेली आहे.
विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा वा आत्मना वा भावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी.
हॉटेल मालकांबरोबर अशा पद्धतीने आरती केल्यानंतर आता आम्ही सर्वजण फराळ करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रायव्हेट गाडी करून आपण शिवखोरी या ठिकाणी जाण्यासाठी निघालेलो आहोत. शिवखोरी जम्मू आणि काश्मीरमधील रियासी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध गुहा मंदिर आहे. हे मंदिर डोंगरामध्ये वसलेले असून नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गुहेत भगवान शंकराची पिंड आहे. शिवखोरी हे जम्मू शहराच्या उत्तरेस सुमारे एकशे चाळीस किमी अंतरावर रियासी जिल्ह्यातील संगर गावामध्ये आहे. ही सुमारे दोनशे मीटर लांब, एक मीटर रुंद आणि दोन ते तीन मीटर उंच अशी इथे नैसर्गिक गुहा आहे. गुहेत नैसर्गिकरित्या तयार झालेली सुमारे चार मीटर उंच शिवलिंग आहे. खोरी म्हणजे गुहा, त्यामुळे शिवखोरी म्हणजे शिवाची गुहा असे सांगितले जाते. असे मानले जाते की भगवान शंकरांनी या गुहेमध्ये वास्तव्य केले होते. भस्मासूर नावाच्या राक्षसाने कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले व त्यांच्याकडून वरदान मिळवले होते की तो ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो भस्म होईल. त्यानंतर या भस्मासुराने भगवान शंकरालाच भस्म करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी भगवान शंकर या गुहेमध्ये येऊन वास्तव्य केले असे मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून भस्मासुराचा वध केला होता. हे मंदिर कटरा आणि वैष्णोदेवीच्या जवळ आहे. जेव्हा कधी तुम्ही वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी याल तेव्हा आवर्जून शिवखोरीला भेट द्या आणि त्या नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गुहेमधून जाण्याचा अनुभव नक्की घ्या. शिवखोरी गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर काही ठिकाणी वाकून जावे लागते तर काही ठिकाणी अगदी सरपटत देखील जावे लागते. गुहेच्या आत फोटो काढण्यास परवानगी नाही, पण बाहेरून सुंदर दृश्यांचे आपण फोटो काढू शकतो. हा एक अतिशय सुंदर ट्रेक आहे.
गुहेच्या आतील भाग दोन मार्गांमध्ये विभागलेला आहे. असे मानले जाते की पूर्वीच्या काळी येथून अमरनाथ मंदिरात पोहोचण्यासाठी रस्ता होता. गुहेच्या आतमध्ये भगवान शिवाच्या कुटुंबाचे काही नैसर्गिकरित्या तयार झालेले ठसे आहेत. देवी पार्वती, कार्तिकेय, गणेश आणि नंदी हे सर्वजण तिथे आपल्याला दिसतात. अमरनाथ यात्रा पूर्ण करून आता सुरू झाला परतीचा प्रवास आणि ही आहे सुंदर अशी नैना जी आम्हाला रेल्वेमध्ये भेटली. माझ्या मामांच्या हॉटेल संजयची सरदवाडीची ही प्रसिद्ध भेळ आणि या भेळीचा आता आम्ही सर्वजण ट्रेनमध्ये आस्वाद घेणार आहोत, कारण ट्रेनमधील जेवण तर काय आपल्याला आवडत नाही बुवा. ट्रेनने जसा महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये प्रवेश केला, पहिल्यांदा स्टेशनवरून वडापाव आणून खाल्ला, तेव्हा कुठं जरा बरं वाटलं. आमच्या या अमरनाथ यात्रेच्या प्रवासामध्ये जे जे आमचे सबस्क्रायबर पहिल्यापासून सहभागी आहेत त्या सर्वांचे या व्हिडिओद्वारे मी खूप खूप आभार मानते व अशाच पद्धतीने तुमचे प्रेम राहो ही अपेक्षा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.